एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन विधानसभा निवडणुकीकरिता महायुतीचे उमेदवार कुमारी अदिती तटकरे यांची प्रचारसभा माणगाव शहरातील खांदाड वॉर्ड क्रमांक सोळा येथे बुधवारी तेरा नोव्हेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजता पार पडली. अदिती तटकरे यांचे आगमन आतिषबाजीने करण्यात आले. उपस्थित महिला वर्गांनी उमेदवार अदिती तटकरे यांचे पुष्पवृष्टी तसेच ओवाळणी करून स्वागत केले. वॉर्ड क्रमांक पंधराचे नगरसेवक तथा सभापती प्रशांत अशोक साबळे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. माणगाव शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या महिला अध्यक्षा तथा माजी नगराध्यक्षा सौ योगिता गणेश चव्हाण या कार्यक्रमाच्या आयोजक होत्या. ही सभा भव्य दिव्य पार पाडण्यासाठी विशेष मेहनत घेण्यात आली.
होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या आजच्या या आपल्या भव्य दिव्य अशा सभेच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्मान्य मान्यवर, या ठिकाणी उपस्थित असणारे या प्रभागातील सर्व सन्मान्य लोकप्रतिनिधी, सन्मान्य पत्रकार, मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेल्या सर्वच माझ्या माता भगिनी आणि सर्व सन्मान्य नागरिक, मी आपल्या सगळ्यांचेच या ठिकाणी आपल्या दोघांची, आपले योगिताताईंचे दोघांची या ठिकाणी आणि आपले स्थानिक या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांचेच विशेष आभार या ठिकाणी मानते की ज्याचा उल्लेख आताच राजूदादा आपण केलात की आजपर्यंत खांदाडमध्ये नगरपंचायत निवडणूक असो किंवा विधानसभा असो किंवा लोकसभा असो, कधीही इतकी भव्य दिव्य अशी सभा आयोजित करण्यात आलेली नव्हती. पण तुमच्या सगळ्यांच्या पुढाकारातून आज ती आयोजित झाली आणि आपण सगळ्यांनी त्याला प्रतिसाद दिला. मी आपल्या सगळ्यांच्याच मनापासूनचे ऋण या निमित्ताने व्यक्त करते. येणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीला खऱ्या अर्थानं आपण सगळेच सामोरं जात असताना, उमेदवार म्हणून मी सामोरं जात असताना हे माणगाव शहर अधिक विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वच जण गेल्या अनेक वर्षांपासून काम करत आलेलो आहोत. आदरणीय तटकरे साहेब असतील, राजूदादा असतील, इथले उपस्थित असणारे सर्व सन्मान्य पदाधिकारी असतील, प्रशांतजी या ठिकाणी आपण स्थानिक नगरसेवक म्हणून, योगिताताई आपण माजी नगराध्यक्ष नगरसेविका म्हणून आपण सगळ्यांनी नेहमी हेच उद्दिष्ट ठेवलेलं आहे की आपलं हे माणगाव शहर हे विकासात्मक दृष्टीने पुढे गेलं पाहिजे. आज या ठिकाणी आपण गावातल्या सर्व माता भगिनी जमलेला आहात. इथे उपस्थित असणारे या परिसरातील सर्व वरिष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक सुद्धा त्या निमित्ताने आहेत. खऱ्या अर्थानं या महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये आपल्या या माणगाव शहरासाठी मोठ्या पद्धतीनं निधी आणण्यामध्ये आम्ही सगळेच त्या निमित्ताने यशस्वी ठरलो. आज जरी या सभेसाठी भरतशेठ पलीकडे महाड विधानसभा मतदारसंघामध्ये ते निवडणूक लढवत आहेत, त्यांच्याही माध्यमातून अनेक विकास कामं ही आपल्या शहरामध्ये आली. सर्वात मोठी पाणी पुरवठा योजना जर आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये कुठल्या शहरासाठी आलेली असेल ती छप्पन्न कोटीची योजना सर्वात मोठी ही आज माणगाव शहरासाठी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आली. आणि खऱ्या अर्थानं पुढच्या पंधरा वीस वर्षांचं उद्दिष्ट त्या ठिकाणी ठेवून या आपल्या पाणी पुरवठा योजनेचा आराखडा तयार करण्यात आला. आज नगर पंचायतीची इमारत असेल, एस टी पी म्हणजे सांडपाणी व्यवस्थेसाठी जो प्रकल्प आहे शहाण्णव कोटीचा, तो त्यानिमित्ताने आपण मंजूर करून आणला. आणि पुढच्या कालावधीमध्ये काळ नदी संवर्धन करणं आणि तिथं त्या ठिकाणी जसं कुंडलिका नदीचं संवर्धन करून आपण ब्युटिफिकेशन केलेलं आहे, जसं श्रीवर्धनचा बीच आपण सुशोभित केलेला आहे आणि आज येणाऱ्या पर्यटकांची संख्या, येणारे ज्येष्ठ नागरिक असतील, तिथं असणाऱ्या माता भगिनी असतील, हे जसं आज त्या सुशोभित परिसराचा लाभ आणि आनंद घेत आहेत, तशाच पद्धतीनं आपल्याला काळ नदीचं सुद्धा सुशोभीकरण आणि संवर्धन हे पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी करायचंय. आज खऱ्या अर्थानं शहर मोठ्या पद्धतीनं वाढत चाललेलं आहे. इथं असणारी जुनी घरं सुद्धा आहेत, पारंपरिक पद्धतीनं सुद्धा आहेत आणि होणारे नवीन नवीन कॉम्प्लेक्सेस सुद्धा आहेत. आणि हे सर्व होत असताना वाढत्या गरजा सुद्धा आहेत आणि त्या पूर्ण करण्याची जबाबदारी ही आपण सगळ्यांनी एकत्रितपणाने या ठिकाणी घेतलेली आहे. मी आज आपल्याला या ठिकाणी खांदाडवासियांना शब्द देते, आजपर्यंत कधीही न पाहिलेला विकास आपण महायुतीच्या माध्यमातून आम्हा सर्वांच्या प्रयत्नातून पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला तो पाहायला मिळेल असा प्रामाणिक शब्द मी आजच्या या सभेच्या निमित्ताने आज या ठिकाणी देते. खरं तर या महायुतीच्या सरकारमध्ये एकनाथजी शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून, प्रतिनिधी म्हणून या महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये एकमेव महिला मंत्री म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली. खऱ्या अर्थानं हे या मतदारसंघाचं या मतदारसंघाची पुण्याई आहे. या मतदारसंघाची खऱ्या अर्थानं माझ्यावर असणारे आशीर्वाद आहेत की पहिल्या पाच वर्षामध्येच आमदार म्हणून काम करत असताना राज्यमंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून सुद्धा काम करण्याची मला संधी मिळाली आणि महिला व बाल विकास विभागाची कॅबिनेट मंत्री म्हणून सुद्धा काम करण्याची मला संधी मिळाली. आज महिलांसाठी सर्वात मोठी योजना आजपर्यंत कधीही न पाहिलेली, कधी न अनुभवलेली ही सर्वात मोठी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज महायुतीच्या सरकारने माझ्या सर्व माता भगिनींसाठी आपल्या विभागाच्या माध्यमातून राबवली आणि आज माणगाव तालुक्यातल्या चाळीस हजार पेक्षा जास्त महिलांना या लाडकी बहीण योजनेचा लाभ त्या निमित्ताने मिळत आहे. आज आपण सर्व माता भगिनी या ठिकाणी आहात. तुमच्यासाठी ही योजना आणत असताना अतिशय बारकाईनं आम्ही त्या ठिकाणी विचार केला. खऱ्या अर्थानं घर संसार चालवत असताना घरातली फायनान्स मिनिस्टर जर कोण असेल तर ती घरातली स्त्री आणि गृहिणी असते.
महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये घरातला कर्ता पुरुष हा तुमच्याकडे महिन्याभराच्या खर्चासाठी की हे अमुक अमुक आहेत, याच्यातनं तुम्हाला तुला पुढच्या संपूर्ण महिन्याचा घरखर्च भागवायचा आहे. मग ते भाजी असू देत, सामान असू देत, काही असू देत, ते ह्या खर्चामध्ये. पण हे घर खर्चाला आणि हे वेगळे तुला असं काही त्याच्यामध्ये नसतं. जे काही घर खर्चात ना तुम्ही पाच पंचवीस पन्नास शंभर वाचवाल, मग ते तांदळाच्या पिठाच्या डब्यात, एखाद्या दुसऱ्याला न सापडणाऱ्या बरणीमध्ये किंवा नवीन कोऱ्या साडीच्या पदरामध्ये जे असे साठवून साठवून तुम्ही ठेवत असता, हीच तुमची सेव्हिंग असते. पण आज महायुतीच्या सरकारने ही जी योजना लाडक्या बहिणींसाठी आणली, त्याच्यातून दर महिन्याला तुमच्या स्वतंत्र खात्यामध्ये आज पंधराशेचा लाभ हा वितरित व्हायला सुरुवात झाली आणि खऱ्या अर्थानं आर्थिकरित्या ते सक्षम होण्याची संधी त्या निमित्ताने मिळाली. मला अनेक माता भगिनी म्हणायच्या की ताई, जॉईंट अकाउंट आमच्या सगळ्या जणींचे आहेत. आम्ही सुरुवातीला ज्या वेळेला अकाउंट काढले होती त्यावेळेला आमच्या मिस्टरांसोबतची जॉईंट अकाउंट होती, भावासोबतची होती, वडिलांसोबतची होती. तुम्ही फॉर्म भरत असताना अट ठेवली आहे की जॉईंट अकाउंट चालणार नाही, तुमचं स्वतंत्र खातंच असलं पाहिजे. मी त्या महिलांना म्हणायची की तुम्हाला स्वतःच्या हक्काच्या अकाउंटवर आज हा सन्मान निधी मिळणार आहे. जॉईंट अकाउंटवर जर आम्ही डीबीटी केलं तर सकाळी तुम्हाला डीबीटी तीन हजार झाल्याचा एस एम एस येईल, पण संध्याकाळी बँकेत तुम्ही ते विड्रॉ करायला जाईपर्यंत त्या जॉईंट अकाउंटमध्ये त्याच्यातले किती राहिलेले असतील आणि किती आधीच विड्रॉ झालेले असतील याचा हिशोब काही तुम्ही लावू शकणार नाही. पण आज ही जी आपण योजना आणली, आज पाच महिन्याचे साडेसात हजार हे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले. या योजनेला इतका उद्दंड प्रतिसाद मिळाला, महिलांना ही योजना इतकी आवडली की महायुतीच्या सरकारने आज ठरवलं की सरकार ज्या वेळेला आमचं पुन्हा एकदा येईल त्यावेळेला हा लाभ पंधराशे वरना एकवीसशे करण्याचा निर्णय हा आमच्या महायुतीच्या नेते मंडळींनी त्या ठिकाणी घेतलेला.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.